आमचं ठरलंय, लाडक्या बहिणींचा एल्गार, काकांनाच करणार आमदार.
संजयकाकांच्या विजयासाठी लहान मुले सुद्धा उत्सुक. तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यामध्ये वातावरण एकदम तापले. काल दिनांक सोळा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सावर्डे येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व महायुतीचे उमेदवार श्री संजयकाका पाटील यांची जाहीर सभा झाली. या सभेने सावर्डे गावातील आजपर्यंतच्या गर्दीचा विक्रम मोडला. लोकांचा खूप चांगला प्रतिसाद मिळाला आणि यामधीलच एक भावनिक उदाहरण असे की सावर्डे गावामधील अमित कुमार जाधव हे टू व्हीलर मेकॅनिक म्हणून तासगावमध्ये आपला व्यवसाय करतात. त्यांचा मुलगा चिरंजीव राजवीर अमित कुमार जाधव वय वर्षे सहा यांनी आपल्या भिशीमधील साठवलेले आजपर्यंतचे दहा हजार रुपये हे संजयकाका पाटील यांना विजयी झाल्यानंतर त्यांच्या मिरवणुकीसाठी काल काकांच्याकडे सुपूर्द केले. एका लहान मुलाला सुद्धा संजय काकांच्या विजयाची उत्सुकता पाहून सभास्थळावरील सर्व लोक भावनिक झाले. S K news Marathi, Tasgaon, Kavathemahankal.
Savarde गाव, तालुका तासगाव. माझ्या मुलाचे नाव राजवीर अमित कुमार जाधव. त्यांनी वर्षाची जी भिशी साठवली होती त्या भिशीमधील पैसे काल सावर्डे येथे सभा झाली. या सभेमध्ये काका काकांच्या हस्ते दिले आणि ती विजय मिरवणुकीसाठी दहा हजार रुपये मुलांनी काल दिलेले आहेत. धन्यवाद. रामकृष्ण हरी.